हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा आता मस्त अशी सकाळ झालेली आहे आणि सकाळ सकाळ व्हिडिओ चालू केलेला आहे उठल्या उठल्या. तर बघा आता मस्त असा वर्कआउट झालेला आहे आणि आता साडेसात वाजले इथं वर्कआउट झाला पूर्ण. आणि आता हे मॅट चालवलं इथं खाली ठेवायला, मॅट नेलं होतं व्यायाम करायसाठी, नाही तर मग पायाची खूप आग होते मॅट नसलं तर. आता झालेला आहे वर्कआउट, तर आता बाकीचं आवरायचं आहे. तर चला आता आवरूया, बाकीचं कामं पण खूप आहेत इथं. सो चला. तर बघा फ्रेंड्स, मस्त असं फ्रेश झालेली आहे मी आता. तर आता करायचा आहे स्वयंपाक आणि पहिलं तर मुलांना नाश्त्याला द्यायचं आहे काहीतरी. सो चला आता पटकन मुलांना नाश्त्याला देते. इथं चालली मुलांची काय गडबड, नाश्ता द्यायचा आहे त्यांना. तर चला आता नाश्त्याला करते आधी काहीतरी. काय खायचंय?
काय मॅगी.
हां, मॅगी नसते, पोहे करते पोहे. तर चला आता मुलांना आधी नाश्ता करून देते, म्हणजे मग बाकीची कामं आवरायला सोपं पडतं. मुलं एकदा खाऊन गेली बाहेर म्हणजे. इथं बघा आता माझी चालली गवारची शेंग करायचं, आताच टाकली याच्यात करायला. नाश्ताही झाला आणि आता नाश्ता झाल्याच्या नंतर म्हणलं चला स्वयंपाक आधी आवरून घेते, म्हणून मग आता आधी डायरेक्ट स्वयंपाकाला लागले इथं. तर गवारीची शेंग टाकली करायला. तर गवारीची शेंग बघा मी हिरव्या मिरचीतली करते, कारण मला हिरव्या मिरचीतलीच आवडते. काहींना मसाल्यातली आवडत असते, काहींना हिरव्या मिरचीतली, पण आमच्या घरात सगळ्यांना हिरव्या मिरचीचीच आवडते आवडते गवारीची शेंग. त्याच्यामुळे चालले आता लसूण सोलायचं. लसूण टाकल्यावर जरा छान गवारची शेंग लागते, चव मस्त होते. आ तर बघा आता घेते स्वयंपाक बनवून. इथं झालेली आता गवारीची शेंग करून आणि हिरव्या मिरचीतली केलेली बघा, त्याला शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे. आणि इथे चाललेले आहे ते तर लगेच चपात्या. तर बघा आता सगळी कामं आवरली, गवारीची शेंग केली, चपात्या केल्या आणि सगळ्यांचे जेवण झालं. तर आणून गेले खेळायला आणि आर्यनचं पाच वाजल्यापासून थोडं थोडं पोट दुखत होतं, त्याच्यामुळे मग नंतर ते बोलले मी कामाला गेल्या परत काही घरी येणार नाही. मग म्हटलं आधी सकाळ सकाळ दवाखान्यात जाऊन नेऊन आणा त्याला. <coughs> त्याच्यामुळे मग ते आर्यनला दवाखान्यात घेऊन गेले तिथं. तर स्वयंपाकही झाला, पण अजून माझी भांडी घासायची राहिले ते.
किचन साफ करायचं राहिले, पण मग मी ते साईडला ठेवलं आणि कपडे आपली हे करते, भरते सगळे एका बकेटमध्ये. कारण म्हटलं आज जरा ऊन पडलंय, आज पाऊस नाहीये, सकाळ सकाळ थोडंसं ऊन पडलंय आणि तीन दिवस झालं कसलंच ऊन नव्हतं, त्याच्यामुळे कपडे पण नीट वाळत नाहीत. मग म्हटलं आता कपडे पटकन आधी धुवून वाळायला सुकायला टाकते. एकदा सुकली मग घरात आणली म्हणजे मग टेन्शन नसतं, पण सुकायच्या आधी जर पाऊस सुरू झाला तर कपड्यात जाऊन दुर्गंध येतोच. त्याच्यामुळे मग म्हटलं आधी कपडे धुवून टाकते वाळायला आणि कपडे वाळायला टाकले एकदा ते म्हणजे टेन्शन नाही, मग बाकीचे कामं आवरता येतील. घर पुसायचं राहिले, भांडे घासायचे आहेत, किचन आवरायचे, तर आधी कपडे धुवून घेते. आता भरले ते बकेटमध्ये, तर चला आता धुणं जे बकेटमध्ये भरले तर ते आधी धुवून घेते आणि नंतर जे बाकीचे काम असतील तर ते आवरते. सो चला आता कपडे धुवून घेते आधी. बघ कामं तर आधी आवरायच्यातच आहेत आता सगळे पटपट, पण केस जर खाली मोकळे असले तर काहीच काम सुचत नाही, त्याच्यामुळे ते वर बांधून ठेवते. एकदा असे केस बांधून ठेवले म्हणजे पटपट कामं आवरतात, नाही तर कामं पण आवरत नाहीत. आता असे केस बांधले ते वर, आता पटपट कामं आवरतील. सो चला आता कपडे धुवून घेते आधी. तर बघा कपडे पण धुवून झाले तिथं आणि आज पाऊस नव्हता त्याच्यामुळे मग म्हटलं आज लवकरच कपडे धुवून घ्यायचे, नाहीतर कपडे अजिबात सुद्धा वाळत नाहीत. आणि कपडे वा कपडे धुवायचे किंवा वाळवायचे जरी असले, काढायचे असले तरी मी व्हिडिओ शूट करत नाही, कारण बघा तुम्हीच बघू शकताय मोबाईलचा कॅमेरा किती हलतोय. माझ्या मुलीला पकडायला सांगितला होता पण तिला काय मोबाईल नीट पकडता येत नाही. मला बोलते तुझं तर लय असतंय बाबा, मला नाही कॅमेरा पकडायत, पण तिला तसंच पकडायला लावला होता आणि मग कपडे वाळू घातले, कारण मुलं काय कपडे काम करत असताना कॅमेरा धरत नाही, त्याच्यामुळे आपले आपल्यालाच धरायला लागतंय आणि सगळं काम करावं लागतंय. बघा दगडी गोळा केले ते आता आणि इकडले राहिले ते थोडीशी. तुम्हाला म्हटलं होतं एका ब्लॉगमध्ये की इथे तरकारी लावायची खाण्यापुरती घरापाशी. आता कपडे धुवून झाली इथं आणि इथली बघा दगड परवा दिवशी मला वाटतं वेचले असतील, ज्यावेळेस पाऊस होत नव्हता त्यावेळेस, आणि त्याच्यावर जी पाऊस सुरू झाला ती परत दगडसुद्धा वेचून टाकता आले नाहीत, कारण खूपच पाऊस आलता. चला आता घरात आवरून घेते, किचन कट्टा, भांडी घासायच्यात आणि घर पुसायच्यात. सो चला आज छान वातावरण आहे बघा बाहेरचं, कारण आज पाऊस नाही एवढा येत, पण आता मगाशी ऊन पडलं होतं, आता परत पावसाचं वातावरण झालेलं आहे थोडंसं.
तर बघा कपडे आता वाळलेली ती कालची जी घातली होती बघा इथं जिन्यावर वाळायला घातली होती इथं, कारण काल खूप पाऊस होता, तीन दिवस झाला आणि असेच मी कपडे घरात वाळायला टाकत होते इथं. तर आता ही काढायच्यात इथं बघायच्यात वाळलेत का काय, नाही तर मग बाहेर तर हवा सुटली, ऊन तर नाही, आता ऊन तर गेले पण हवा सुटली आहे थोडीशी, मग म्हटलं वाळतात आहेत का काय हवेने ते बघावून बाहेर टाकावं.
तर बघा आता इथं चाललं होतं माझं किचन कट्टा आवरायचं, जो की स्वयंपाकही झाला होता, सगळं झालं होतं आणि धुवून काढायचा होता किचन कट्टा. आणि मी रोज स्वयंपाक झाल्याच्या नंतर धुते, कारण माशा तुम्ही बघू शकताय पुढे सुद्धा खूप माशा होतात इथं. किचन कट्टा जरी धुतला तरी पण माशा राहतात आहेत. जर कोणाला माशांवरचा जर काही उपाय माहिती असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा, कारण एवढ्या माशा होतात की काही सांगायला नको. रोज जरी धुवून घेतला किचन कट्टा तरी माशांनी खूप वैताग आलेला आहे. का आमरस चपाती खायला त्यात काय माहिती, पण आता आमरस चपाती काही नवीन दिवस नाही आहेत आमरस चपातीचं, पण आता आमरस चपाती संपायचा टायमिंग झाला तरीसुद्धा खूप माशा होतात. तर अशा प्रकारे माझं चालू होतं किचन कट्टा धुवायचं. पाणीही ओतूनच धुत होती मी, आधी गॅसही घासून घेतला, कारण कसं गॅसवर पण खरकटं जे असतं तर ते सांडलेलं असतं आणि मग ते कणकण असतात त्याच्यावर सुद्धा माशा बसतात. त्याच्यामुळे मी रोजच स्वयंपाक झाल्याच्या नंतर गॅस रोज रोज घासला ना गॅस, मग खराब पण जास्त होत नाही. त्याच्यामुळे माझं रोजचंच असतं गॅस घासून घ्यायचा, त्याच्यावर पाणी भडभड ओतायचं, म्हणजे मग कसं, कारण मला किचनमध्ये पण धुवायचा होता ना, त्याच्यामुळे मग रोजच गॅस धुवून घेते मी. आधी पहिलं तर गॅस धुवून घेते आणि नंतर किचन आता धुवून घेते. तर तुम्ही असं बघू शकताय. आणि जे पाणी उत उत जातं म्हणजे खाली इकडच्या साईडला मी लावते पाणी, कारण कसं पाणी इकडं के जे बेसिन केले त्या बेसिनच्या साईडला जातं. तर बघ अशा प्रकारे माझा किचन कट्टा सगळा स्वच्छ करून झाला होता, पूर्ण स्वच्छ केलं, गॅस पण घासला होता पूर्ण. तर बघ आता कसा दिसतोय क्लीन झाल्याच्या नंतरनं. आणि फक्त आता भांडी घासायची राहिली होती एका साईडला बघू शकता, थोडीशीच होती, जास्त नव्हती, पण म्हटलं आधी किचन कट्टा स्वच्छ केल्याच्या नंतर भांडी घासायला अजिबात सुद्धा काही वाटत नाही, म्हणून मग नंतर न घासले.
बघा आता झालेलं आहे किचनचं इथं साफसफाई करून किचन कट्ट्याची. तर आता भांडी घासायची चालली तिथं, आणि भांडी घासून अजून मला घरं पुसून घ्यायचे इथं चालले ते आता काम पटपट. ही किचन कट्टा ही खरं तर मी स्वयंपाक झाल्याच्या नंतर पूर्ण सगळं आवरून टाकते, पण काय ना आज ऊन पडलं होतं आणि म्हणून मग आधी कपडे धुवून घेतले, मग म्हटलं परत नंतर ना वाळत नाही, ऊन नसतं परत, आणि आज ऊन पडलंय तीन दिवसातून, त्याच्यामुळे. चला आता भांडी घासून घेते पटपट.
तर बघा भांडी घासून झाली, सगळं क्लीन झालं किचन. आणि मग किचन हे झाडून घेतलं, बेडरूम झाडून घेतल्या आणि सगळं झाडून घेतल्यानंतर हॉलमध्ये झाडायला आले होते. पूर्ण झाडून घेतल्याच्या नंतर परत मला पोछा पण लावायचा होता, त्याच्यामुळे मग म्हटलं आधी साफसफाई करून घ्यायची. म्हणजे कसं ज्या माशा पण असतात तर काही काही माशा मरून पे पडलेल्या असतात, तर झाडल्याच्या नंतर ते सगळ्या बाहेर जातात केरामध्ये आणि मग पुसताना अजिबातसुद्धा काही वाटत नाही. तर आता झालं होतं माझं झाडून काढून आणि नंतरनं मग मी पुसून घेतलं सगळं. पुसून घेतल्याच्या नंतरनं माशांना एवढा फरक पडतो, खरंच खूप फरक पडतो. आधी खूप माशा होत्या आणि आता इथे तुम्ही म्हणता एवढ्या पटपट <laughs> पुसते, पण इथे मी स्पीड जरा जास्त वाढवलेला आहे, कारण मग व्हिडिओ खूप मोठा होत होता, त्याच्यामुळे स्पीड जरा जास्त केलेला आहे मी इथे, जास्त वेळ लागू नये म्हणून त्या व्हिडिओला. तर अशा प्रकारे पुसून पण झालं माझं घर.
तर बघा आता सगळे काम आवरलं, घरातलं पण सगळं आवरलं, मुलं बसली ते आता टी व्ही बघत आणि फरशी पुसून झाली, सगळं झालंय.
एंजल को इसके लिए कुछ करना होगा।
पण आता कपडे वाळायच्या आधी पाऊस सुरू झाला, त्याच्यामुळे पहिले तर कपडे आणून घरात वाळायला टाकले.
खैर, ये टॉवल अब अपना
तुम्हाला दाखवते बघा,
एंजल के पास अलग आइडिया है मेडिटेशन के बारे में।
कपडे वाळायला टाकले ते घरात आणून. तशी तर सुकली होती सगळी, पण थोडीफार ओली होती.
ये डीमन को चीजें खराब करने से नहीं रोकेगा।
तर मग आता फॅन चालू केले ते बघा, दोन्ही फॅन चालू केलेत हॉलमधले आणि हॉलमध्येच कपडे टाकले ते.
जब आप सो रहे थे तब एक्सरसाइज नहीं कर सकते। एंजल इसे और बर्दाश्त नहीं कर सकता।
तर म्हटलं जरा जास्त सुकून द्यायची, म्हणजे मग वास येणार नाही. तर तुम्हाला पाऊस पण दाखवते.
एंजल ने एलेक्स के लिए सेहतमंद स्नैक बनाई। डीमन दोबारा अपना काला जादू इस्तेमाल कर रही है। क्या एंजल को सावधान रहना होगा।
तर बघा
ओ, ये राउंड डीमन जीत गई।
सगळा पाऊस पाऊस झालेला आहे सुरू, सगळं पाणी पाणी करून टाकलंय पावसाने.
डीमन के पास अलग आइडिया है। चॉकलेट कैंडी एलेक्स के लिए अच्छा चुनाव है। एंजल ने हार नहीं मानी और कैंडी ही बनाने का सोचा।
तर अशा प्रकारचं माझं डेली रुटीन असतं सकाळपासून.
ये बनाना आसान है। बीन्स को लकड़ी के स्टोन्स पर लगाएं और उन्हें कैरमल में डिप करें।
मला वाटतं मला फरशी पुसायला साडे अकरा वाजले असतील आज सगळे कामं व्हायला, आणि साडेबारा वाजता का पाऊस सुरू झाला, तर कपडेही काढली, त्याच्यामुळे काय नंतरचा व्हिडिओ घेतला नाही.
डीमन इस आइडिया से सहमत नहीं है। उसने कुछ आजमाने का सोचा। खैर, अब ये एलेक्स को देने के लिए सही खाना नहीं है।
कपडेही पाऊस अचानकच आले, त्याच्यामुळे मग एवढी धावपळ, कपडेही काढून आणली, सगळं वाळायलाही व्यवस्थित टाकलं, सगळं केलं आणि मग आता व्हिडिओ काढायला मोबाईल हातात घेतला.
एंजल ने थोड़ी ज्यादा कोशिश की, परंतु उसने कोई बीन्स नहीं आजमाए।
तर बघा असं होतं माझं डेली रुटीन, रोजचंच रुटीन असते माझं हे.
एंजल और डीमन आखिरकार किसी चीज पर सहमत हो गए।
उठायचं, मुलांना नाश्ता, तिथून सगळं जसं मी आज तुम्हाला दाखवलं तसं डेली रुटीन आहे.
एलेक्स को कौन सी एक्सेसरीज पहननी चाहिए?
तुम्हाला कसं वाटलं माझं डेली रुटीन?
एक नेकलेस, एक मेटल ब्रेसलेट।
मला वाटतं साडे अकरा वाजेपर्यंत कसं रुटीन असेल साडे अकरा वाजेपर्यंतचं, तर ते नक्की कमेंट करून सांगा.
डीमन के पास एक बेहतर आइडिया है। ये बहुत अच्छा है, तुम वाइन पीना चाहती हो?
आणि आता इथून पुढचं कधीतरी मी एक दिवसभराचं पण रुटीन घेईल, किंवा मग रा-, म्हणजे नाही का स्वयंपाक हे व्हायच्या आधीचं रात्रीचं हे असं रुटीन टाकत जाईल, कारण आता बाहेर पण फिरू शकत नाही, व्हिडिओ काढू शकत नाही, फिरायला कुठे जाऊ पण शकत नाही, त्याच्यामुळे घरातलेच व्हिडिओ येतील.
छोटे स्नैक्स लें, उन्हें तार पर लगाएं और तुम्हारे पास खाने वाला ब्रेसलेट होगा। एलेक्स इस मीठी चीज से खुद को रोक नहीं सकती। इसका मतलब एंजल ने देख लिया कि क्या चल रहा है।
सो कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. कमेंट करायला अजिबातसुद्धा विसरू नका आणि तुमचे जे काही प्रश्न असतील ते सुद्धा कमेंटमध्ये विचारत जावा, त्याची सुद्धा तुम्हाला सगळ्यांना उत्तरं भेटून जातील.
पार्टी बहुत जल्दी होगी, तो एलेक्स को सेहतमंद खाना चाहिए। डीमन हमेशा एलेक्स को कैसे कर लेती है? डीमन के दूसरी
तर सो तुम्हाला मला वाटतं आजचा व्हिडिओ आवडला असेल, आवडला असेल असणारच आवडलेला, तर नक्की लाईक करा.
एंजेला एक एक्शन बनाता और स्नैक बगैर सोचे।
आणि माझ्या चॅनलवर जर नवीन कोणी असेल तर शेजारी जी ब्ले बेल दिसते ती बेल प्रेस करा, म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन लगेच तुमच्यापर्यंत येईल आणि माझे व्हिडिओ तुम्ही लगेच बघता.
चलो एक और फ्रेंच फ्राइज बनाएं।
सो चला अशाच एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये भेटूया.
सॉस के बजाय शहद इस्तेमाल करें।
तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.
एलेक्स बहुत हैरान हो जाएगी। क्या उसे किसी ने थूक दिया?